माजी रायगड जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माजी नगराध्यक्ष, खोपोली नगर परिषद. माननीय श्री दत्तात्रयजी मसूरकर साहेब, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, खोपोली शहर, युवक युवती व सर्व सेलचे पदाधिकारी.
जिल्हा परिषद शाळेत शिकणारा विद्यार्थी हाडाचा कार्यकर्ता होतो, आमदार महेश बालदी यांचे प्रतिपादन. जिल्हा परिषद शाळेत शिकणारा विद्यार्थी हा हाडाचा कार्यकर्ता होतो. ज्या शाळेत आपण शिकलो त्या शाळेत शैक्षणिक साहित्य वाटप करून शाळेचे उपकार फेडण्याचे कार्य कृष्णा पारंगे यांनी केल्याने त्यांच्या समाजाप्रती असलेल्या भावना दिसल्या, असे उद्गार उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांनी केले आहे. वासांबे मोहपाडा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच कृष्णा पारंगे यांचा वाढदिवस विविध समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करून साजरा करण्यात आला. मोहपाडा येथील जिल्हा परिषद शाळेत शैक्षणिक साहित्याचे वाटप आमदार महेश बालदी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सभापती कांचन पारंगे, माजी जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, उपसरपंच दीपक कांबळे, माजी सभापती रमेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य आकाश जुईकर, सदस्या रसिका खराडे, प्रतीक्षा राऊत, माजी उपसरपंच सद्गुणा पाटील, माजी सरपंच सचिन तांडेल, शशिकांत मुकादम, रोशन राऊत, अरुण गायकवाड, अनिल पिंगळे, अमित शहा, भाजप शहर प्रमुख चेतन जाधव यांच्यासह सर्व पक्षीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.